नमस्कार, बोला गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. मला ब्लॉग काढायला टाईम भेटलाच नाही आहे. आज पाचवा दिवस आहे गणपती बाप्पांचा. आपले बघा फळं बिळं सगळं ठेवले गणपती बाप्पांना. सकाळी हार चढवतो रोज ताजा, पूजा करतात, अगरबत्ती लावतात, अखंड दिवा लावतो आम्ही. ते दिवा का लाव लावतो म्हणजे पंखा चालू करतो ना, गरम होतंय म्हणून. तर काचमध्ये काचाचा दिवा आहे अखंड दिवा, म्हणजे तो विझत नाही कायमस्वरूपी, म्हणजे चोवीस तास दिवा चालतो. आपली समई आहे, समय आणि पंखा बंद ठेवावा लागतो ना. कामं पण भरपूर असतात, सकाळी उठायचं लवकर, कामं उरकायची, स्वयंपाक सगळं करून घेतला, भाजी, परत रोजचं गोड काय ना काय बनवायचं असतं. रो पहिल्या दिवशी उकडीचे मोदक, दुसऱ्या दिवशी शिरा बनवला, तिसऱ्या दिवशी शेवायची खीर बनवली, चौथ्या दिवशी रव्याची खीर बनवली. आज परत रवा बनवला गोड. आपला हा किचनचा वाटा आज परत प्रसाद बनवलाय. कोबीची भाजी देवाला निवड ठेवायला, वाटाण्याची उसळ, कुकरमध्ये भात लावलाय, चपात्या चपात्या केल्यात बघा, चपात्या पण केल्यात. आता गौरीचं सामान आणलेलं आहे संध्याकाळसाठी, गौरी येणार आहे ना. बघा काय काय आणलंय. माठ, ही मेथीची भाजी आहे, ही फुलं आहे, परत माठ माटाची भाजी आणली आहे, परत वडी वडीची पानं आणल्यात, परत काय आणलंय, हां हे सगळ्या भाज्या मिक्स आणल्यात. परत काय आणलंय, हे सगळं घेऊन आलेत. उद्या आज गौरी येणार आहे ना, आज भाजी भाकरीचा निवद आहे. घर पण एकदम स्वच्छता करायला लागते, सकाळी लवकर उठायला लागतं. कपडे झाली, आपलं कामं सगळे उरकून आता आरतीची आरतीची तयारी करायची आहे गणपती बाप्पाची. तर आता कोळसा ठेवतात ते आरती करायला. हे बघा छान आपले गणपती बाप्पा. आज पाच दिवस झाले, माहिती पण नाही पडले कसे पाच दिवस झाले. दरवर्षी पाचव्या दिवशी जातो गणपती बाप्पा. <laughs> यावर्षी दोन दिवस वाढले, जरा बरं वाटलं, कारण की माहितीच पडत नाही की पाचव्या दिवशी लगेच जातात गणपती बाप्पा. आपण जेवढं आपल्या मनाने जेवढं जमतंय तेवढं आपण पूजा करू करते मी. छोटीशी, जास्त आपलं हे नाही आहे, आपलं काही जास्त मोठं घर नाही आहे, हे छोटंसंच घर आहे आहे. छोट्या छोट्या घरामध्ये, ते पण स्वतःचं घर नाही, भाड्याने आहे. हे बघा, आणि माझा अवतार बघा, घामाने भिजले. पंखा बंद आहे ना, पंखा बंद ठेवलाय. आज गरम, पाऊस नाही ना म्हणून गरम होते, नाही तर चार दिवस एवढा पाऊस पडत होता ती <clears throat> गरमच होत नव्हतं. थोडीशी सर्दी पण कमी झाली, नाही तर मला कंटिन्यू सर्दीच होती. चला बोला गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया.